त्या चिल्लर देशाला एवढा भाव देण्याची काय गरज? पंतप्रधानांच्या भाषणावरून विजय वडेट्टीवार आक्रमक. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदी सुरू आहे, त्यामुळे सीमा भागातील जनजीवन पूर्वपदावर येत आहे. मात्र ही मध्यस्थी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केल्यामुळं राज्यातील विरोधकांनी टीका केली आहे. भारत स्वतंत्र राष्ट्र असताना अमेरिकेने निर्णय घेतल्यामुळे काँग्रेस नेते आक्रमक झाले आहेत. राज्यातील काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील सरकारवर निशाणा साधला, तसे शरद पवार यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला आहे. विजय वडेट्टीवार यांनी नागपूरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अनेक राजकीय विषयांवर भाष्य केलं. यावेळी वडेट्टीवार म्हणाले की भारत अमेरिकेपुढे का झुकला हा प्रश्न विचारला जात आहे. निवडणुकांपूर्वी, सत्तेत येण्यापूर्वी ज्या ताकदीने पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलले त्याच पद्धतीनं बोलावं अशी अपेक्षा भारतीयांची होती. जनतेत विश्वासावरून विश्वासघाताची भावना वाढायला लागली आहे. सैन्य इतकं ताकदवर असताना झुकण्याची काय गरज होती? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणात अमेरिकेपुढे आम्ही झुकणार नाही असं वाक्य आलं असतं तर बरं वाटलं असतं. पंतप्रधान वारंवार भाषणात पाकिस्तानचं नाव घेत होते. त्या चिल्लर देशाला एवढा भाव देण्याची काय गरज होती? पण पंतप्रधानांचं कालचं भाषण अमेरिकेला इशारा देणारा असायला पाहिजे होता, अशी भूमिका विजय वडेट्टीवार यांनी घेतली आहे. पुढे ते म्हणाले की पहिले डोनाल्ड ट्रम्पचं भाषण झालं, त्यानंतर आमच्या देशाच्या पंतप्रधानांचं भाषण झालं. पाकिस्तानात घुसायला पाहिजे, पण सैन्य आमचे ताकदवर आहे. सैन्यांना अधिकार दिला होता, त्यावर त्यांनी ठाम राहायला पाहिजे होतं. काल पंतप्रधान यांच्या भाषणामध्ये निराशा आणि हतबलता दिसली, अशी घणाघाती टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. जातीय जनगणनेचा निर्णय बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेला आहे. जातीय जनगणना ही कर्मप्राप्त होती आणि त्याची आवश्यकता होती. कोणी ओबीसीची आमची संख्या कमी दाखवण्याचा प्रयत्न केला तर त्याचे फळ भोगावे लागतील. तो प्रयत्न कुणीही करू नये, त्यावर आमचं लक्ष असणार आहे, असे देखील मत विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलं आहे.
नाही, खरं म्हणजे अमेरिकेची काय गरज होती? भारत का झुकला अमेरिकेच्या पुढे हाच प्रश्न देशातील लोक विचारत आहेत. भारताने अमेरिकेला ज्या आमच्या देशांच्या पंतप्रधानांनी ज्या ताकदीनं सांग निवडणूक सत्तेमध्ये येण्यापूर्वी, पंतप्रधान होण्यापूर्वी बोलले, ती अपेक्षा भारतीय भारतातील जनतेची होती, हिंदुस्थानच्या लोकांची होती की आमचे पंतप्रधान कोणापुढे झुकणार नाही आणि वाकणार नाही. ही जी स्थिती होती ती तो भंग झाला आहे. खरं म्हणजे जो विश्वास होता तो विश्वास विश्वासघातामध्ये रूपांतर झाल्याची भावना लोकांमध्ये आता वाढायला लागलेली आहे. त्यामुळं हा नेमका प्रकार कशामुळे झाला? अरे आमचं सैन्य इतकं ताकदवर आहे की इकडे झुकण्याची गरजच नव्हती. आणि पाकिस्तानच्या पोकळ धमक्यांना कधीच भारत घाबरला नाही. भारताने कधी त्या धमक्यांना महत्त्व दिलं नाही. पण काल पंतप्रधानांच्या सगळ्या भाषणातून एक दिसलं की अमेरिकेपुढे आम्ही झुकलो नाही किंवा झुकणार नाही अशा प्रकारचं वाक्य जर आलं असतं तर भारत महाराष्ट्र आपल्या हिंदुस्थानच्या लोकांना बरं वाटलं असतं, पण त्या संदर्भातला उल्लेख झाला नाही. पहिल्यांदा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पाकिस्तानला झुकवत असताना पाकिस्तानचं नाव कधी पंतप्रधान घेत नाही. ती जे म्हणजे वारंवार जो नाव घेतलं जातं ते घेण्याची गरज नव्हती. एवढं महत्व त्या चिल्लर देशाला देण्याची गरज नव्हती. पण आता काय त्यांच्या प्लॅनिंग आहेत हे मला सांगता येणार नाही. पण कालचं पंतप्रधान महोदयांचं भाषण जे होतं ते भाषण अमेरिकेला इशारा देणारं ठरायला पाहिजे होतं.